नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरला आहे. बाजारामध्ये गाई यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा वार रविवार, तारीख 1 जून 2025. तर जो शेतकरी मित्र कुठून व्हिडिओ पाहत आहात त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आपल्याला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपण गाईचा बाजार असेल, म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, शेळ्यांचा बाजार असेल, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण बऱ्यापैकी संपूर्ण बाजारातील पार्ट्या गाई असतील, बैलारू असतील, सर्व प्रकारच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे? भोसे.
हा,
बर, किती वेळ आहे गाई?
दुसरी आता ही.
खाली कधी झाली?
सकाळी पहाटे पहाटे.
पाट येईल काय? चेक काढलाय ना अजून?
काढलाय थोडा.
किती निघाला?
4 लिटर.
4 लिटर काढला. अजून कासामध्ये चिक आहे.
हा, शिल्लक तुला.
तर मित्रांनो बघू शकताय 4 लिटर चिक काढलाय. आज पाट येलेली गाय.
दोन दात वासरू आहे.
2 दात आहे काय?
हा, दुसऱ्या हाताला दोन दात आहे.
आता दुसऱ्या वेतात आहे काय?
हा,
किती चाललंय पहिल्या वेताला?
10-11.
10-11 लिटर चाललंय.
हा,
तर मित्रांनो, पहिल्या वेताला 10-11 लिटरचं माप आहे ह्या गाईचं. आत्ता येईल. किंमत किती सांगितली?
आपले गेली. एक मिनिट.
किंमत
किंमत 75.
75,000. बर, तर मित्रांनो 75,000 किंमत सांगितली. कितीला सुटेल फायनल?
ही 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 हा,
फायनल द्यायची किंमत 70 दे.
70ला, 70ला द्यायची.
मोबाईल नंबर सांगा.
95 45 10 67 67.
हां ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. निरनिमगाव.
बरं, किती वेळ येतो ताई?
दुसऱ्या हाताची.
पोटातलं दुसरं आहे.
वेलेले काय?
कधी झाली खाली?
हे 7-8 दिवस झाले.
खाली काय?
कोण आहे खाली?
बर, दाताला कसा म्हणला?
दाताला 6 दात आहे.
किती चालेल आता दुधाला?
आता 9 लिटरवर गेली आता.
9 लिटर. बर, तर मित्रांनो बघू शकता हे 9 लिटर चालली आहे गाय.
तोंडात.
किंमत किती सांगताय?
किंमत 85.
85,000. तर मालकाने 85,000 किंमत सांगितली.
ब्रँड नंबर 1चा ब्रँड आहे.
बर,
25 प्लस पिळलेला आहे ती काय.
25 प्लस.
25 प्लस आरामसे.
बरं, कितीला सुटेल फायनल? द्यायची किंमत काय?
फायनल त्यांना 75 नाही म्हणले बा.
75ला.
गिरायक मागते 65, 66, 67.
ठीक आहे. तर मित्रांनो 65पर्यंत गायला मागणी होते, 75,000ला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. किती गाय आणले त्या?
गाय आहे त्या 9 गाय आहे त्या.
बरं, हे किती वेळ येतात दाताला?
हे पहिल्यावर आहे. 2 दात आहे.
दाताला 2 दात. मित्रांनो बघू शकताय दाताला 2 दात आहे. पहिला रो कालवड आहे. किती चालेल पहिला रो?
पहिल्या रोला 16 लिटर दूध पिळेल.
16 चालेल.
हा 16 आरामसे.
बर, तर 15-16 लिटर चाललं असं त्यांचं म्हणणं आहे. किती किंमत सांगता येईल?
किंमत 75.
75. बर, 75,000 किंमत सांगितली मालकाने.
मोबाईल नंबर सांगा.
93 70 70 27 72.
हां. 27 72.
72.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया. हो नमस्कार.
बसणारच आहेत, बघत उभं राहणारच आहेत.
कुठल्या गावचा आहे? गाव?
खानापुरी.
बर. दाताला कसा आहे? दाताला काय?
कसं करतय, काय करतय, लय दिवसातून बघायला येते.
जुळले. जुळले. तर मित्रांनो बघू शकताय, दाताला जुळले, मोठ्या मापाची गाय. किंमत विचारू आपण. किती किंमत सांगतो? किंमत
ते 30,000.
किती?
30,000.
त्या गायची 30,000.
तिची
हिजी काय?
तिची 70,000.
70,000. तर 70,000 मालकाने किंमत सांगितली, बघू शकताय. खाली कधी झाली?
कप्पा 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले. बर. दूध किती देते आता ही? 10. बर मित्रांनो, 10 लिटर चालते. ही वासरू आहे खाली.
येऊ सर.
बर, 10 लिटर दूध देते काय. फायनल किंमत किती होईल?
बघा तुम्ही आणा गिराईक तर.
तरी नाही, चॅनलच्या माध्यमातून कोणतरी फोन केला तर कितीपर्यंत सोडायचे? फायनल किंमत सांगा की.
फायनल सांगितले हो.
किती?
70,000.
70ला. मोबाईल नंबर द्या मग.
ते भाऊचा मोबाईल सांग.
90 22 58 42 98. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आपले शेंडगेवाडी.
शेलेवाडी. बर. हे दाताला कसं आहे?
दाताला सायदा ते.
साय दाते काय? पहिला रोय का?
दुसऱ्या ताला.
दुसरा. किती चाललं पहिल्या दाताला?
7-8 7-8 चाललंय.
7-8चं माप आहे.
हो.
मित्रांनो बघू शकताय, 7-8 लिटर चालले. ठप्प्याला वगैरे कसं लागले बघा. किती दिवस बाकी आहेत?
अजून 10 दिवस आहे.
10 दिवस घेईल.
10 दिवस.
बर. किंमत किती सांगितली?
किंमत तिची सांगतोय 70,000.
70,000 सांगायला.
हा.
बर. तर मित्रांनो 70,000 किंमत सांगितली काय, बघू शकताय पॅचला वगैरे कसे. किती होईल फायनल?
फायनल होईल 60 पतो.
60ला सोडा ही.
हो.
बर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय भानुदास वाघमोडे, शेंडगेवाडी गाव.
होय.
99 70 69 17 99.
हां हो हां 17 ठीक आहे, धन्यवाद.
99.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
नाते त्याचं.
बर. किती वेळ येतात ही?
पहिला रोज आहे.
पहिला रोज. दाताला?
दुसरं.
2 दात पहिला रो. तर मित्रांनो बघू शकता, ही पहिला रो गाय आहे, 2 दात. कास वगैरे फिरून दाखवतो. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत? किती दिवस कमी आहेत अजून याला?
15 दिवस कमी आहेत.
15 घेईल. बरं, 15 दिवसाची कच्ची असं म्हणणं आहे यांचं. किंमत किंमत
किंमत सांगतो 1 लाख रुपये.
1 लाख. कितीपर्यंत मागणी होती हिला?
65ला मागते.
65 पर्यंत होईल.
65ला मागते ती.
बरं, कितीपर्यंत सुटेल कितीला?
बघू आता काय देणार देणार होईल.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
नाही सांगता येत.
नाही, बरोबर, ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. महूद महूद.
मऊद. कुठल्या ब्रीडची गाय आहे ही?
हे गिर क्रॉस आहे.
गिरला क्रॉस केलेला आहे काय?
हा, पहिला रोज आदत आहे.
पहिला रोज आहे. दाताला कसं आहे? आदतमध्ये आता किती दिवस बाकी आहे तिला?
अजून 15 दिवस टाईम आहे.
15 दिवसाचं टायमिंग आहे. मित्रांनो बघू शकताय 15 दिवसाचे कच्चे. अजून किती दूध पिळते हिचं, कसं असतंय?
म्हणजे पहिला रोज तरी एक 14 लिटर पिळेल पहिला रोला, दोन टाईम.
बरं, जर्शीपेक्षा चांगला आहे काय?
होय, दूध म्हशीला फॅट चांगलं म्हशीवाली.
फॅट चांगलं लागते काय?
हां, 70
बरं, किंमत किती सांगता येईल? 70. व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल?
60पर्यंत देईल, 60 फायनल.
60 आलं का द्यायचीच किंमत आहे काय?
हा,
बरं, आपल्याकडे काय बोलीत काय माहिती आहे?
आपल्याला 20 लिटर 22 लिटर पार्टे बी असते त्या, दूध गाभण सगळा माल असतो.
हां, पार्ट्या बी असते. बरं, ठीक आहे, या घे इकडे.
येलेले आहेत, दोन दिले आहेत.
ठीक आहे, वेळ येतात.
ही पहिला रो, हे बी दोन आहे की आहे.
हे दोन दात आहे.
आलो आलो.
बरं, ह्याची किंमत काय सांगताय?
हिचं 65,000.
65,000 दोन दात, 60ला द्यायची.
हां, 60ला द्यायची. आलो चाचा, आलो.
बरं, एक मिनिट. चाचा काय गिरायक आले काय?
गिरायक आले.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गुरुदेव केसकर महूद, 9921960245.
हां हां हां, ठीक आहे, धन्यवाद दादा.
कुठलं चॅनल आहे?
कृषी कट्टा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर बावडा.
हा, इंदापूर रोड.
बर, किती वेळ येतात आई दाताला?
पहिल्यावर आहे. आदत आहे.
आदतमध्ये आहे का? तर मित्रांनो जरा याला पुढं घ्या. आदतमध्ये कुठल्या ब्रेडमध्ये येते?
ही आपलं जर्सीमध्ये येते.
जर्शीमध्ये येते काय? बरं, किती चालेल दुधाला ही पहिल्यावरला?
पहिल्यावर झालं ना 8-9, 8-9 लिटर.
8-9 माप आहे. किंमत किती सांगताय?
ही 65,000 सांगतोय.
65,000. द्यायचं घ्यायचं किती?
55 पण द्यायचं.
55ला, 50ला?
हो, इकडे तिकडे करू काहीतरी.
हा, म्हणजे गिरायक आलं का जमवून देणारच.
हां, हो, देणार मग.
बरं, तर मित्रांनो एक 50-55 आलं का देते ते.
एक पहिलं रुपाड्या ही बी.
बघू शकता. पहिला रोय आदतच आहे.
ही बी आदतच आहे.
किती दिवस बाकी आहेत?
त्याला एक 8 दिवस बाकी आहे अजून.
8 दिवस बाकी आहेत.
हां,
बर, तर बघू शकताय 8 दिवसाची बाकी अजून आदतमध्ये. ठेप्याला वगैरे बघा, अजून कास करणार आहे. हिला कितीला सुटली?
ही 65,000 सांगतो इथे बी.
65,000.
ही 55 पर्यंत सोडाय.
सुट सोडाय सेम सेम किमती.
हा, सेमच.
बरं, ही कुठल्या ब्रेड आहे? इथं
हे ह्याच्या म्हणजे जर्सीत येते बी.
जर्शी आहे.
हा, जर्सीमध्ये.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही जर्शी गाई बाजारामध्ये एक आढळलेली आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्र आहे कमेंट होते की जर्शी गाई दाखवा, तर त्यांच्यासाठी ही गाई कव्हर करतोय.
आवाज या.
आवाज येतोय का? किती किंमत सांगता येईल? कधी झालं खाली?
ही 4-5 दिवस झालं.
5 दिवस झाले. किंमत
ही 45 सांगतोय.
45,000. तर कासीची बघू शकताय मित्रांनो, कास दाखवायचं राहून गेलं. तर कस बघू शकताय. किती किंमत?
45 सांगतोय.
कितीला सोडावी फायनल?
35 पर सोडायची.
35ला सोडावी. ही पलीकडली किती किंमत सांगताय?
ती वेलेलीच आहे. ती काल येली.
का लिहिली किंमत?
तिचं 55.
55. कितीला सोडावी?
ती 45 सोडायची.
45च्या पुढं. आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
7757 93 92 61.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
कोळेगाव. किती वेळ झाली? तिसऱ्यांदा वेळ झाली. किती दिवस टाइम आहे? 12-13 दिवस. बरं बरं. किती पिळे ही दुसऱ्या येताला? 25 लिटर दूध आहे. काय सांगता इथं? 1.20. कशी सोडायची मग फायनल? 95च्या पुढे द्यायची. ठीक आहे. हे पलीकडलं पहिला आहे दाताला कसा आहे? हे दुसऱ्या हाताला आहे. सहा दात. ही किती पिळे आहे पहिला रोला? 23-24 लिटर पिळलेला आहे. बघू शकताय मित्रांनो, 23-24 लिटर पिळलेलं कालवड आहे. ह्याला किती दिवस टाइम आहे? 11 दिवस. ह्याचं काय सांगताय? 1.10 सांगायला, 95ला द्यायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. 9011863390. ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण अशा पद्धतीनं बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. कुठल्या भागातून आपण व्हिडिओ बघताय कमेंट करून सांगा आणि कोणत्या प्रकारच्या गाय बघा आवडतील नक्की सांगा, त्या पद्धतीच्या गाय आपण कव्हर करू. धन्यवाद.